ज्ञानदीप विद्यालय गेगाव-नांदवळ येथे कॉन्सेंट्रिक्स इंडिया कंपनी आणि थिंक पार्क फाउंडेशनच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी सहकार्याने सुसज्ज इमारत बांधून दिली. त्यासाठी अडीच कोटी रुपये एवढा खर्च आला असून तसेच ॲप्टस ऑस्ट्रेलियाकडून सक्षमीकरण प्रकल्प अंतर्गत STEM lab, sanitary pads dispenser machine आणि क्रीडा साधनांचे उद्घाटन करण्यात आले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या तांत्रिक शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा विकासाला चालना देणारा असून विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. शाळेत नव्याने अशा सुसज्ज स्टेम लॅबमुळे डिजिटल शिक्षणाला चालना मिळाली असून यामध्ये विज्ञान प्रयोग, रोबोटिक्स, कोडिंग आणि अभियांत्रिकीशी संबंधित उपकरणे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. आरोग्यासाठी महत्त्वाचे पावले उचलत मुलींच्या मासिक पाळी स्वच्छतेसाठी शाळेत सॅनिटरी पॅड डिस्पेन्सर बसवण्यात आला आहे. या सुविधामुळे मुलींना सुलभ आणि सन्मानजनक स्वच्छता सुविधा मिळणार असून त्यांची शाळेत उपस्थिती वाढणार आहे. विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी नवीन क्रीडा उपकरणे उपलब्ध करून दिल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना क्रिकेट, फुटबॉल, बुद्धिबळ, बॅडमिंटन आणि इतर खेळाचे नियोजन करून भाग घेण्याची संधी मिळणार आहे. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना स्टेम शिक्षण, डिजिटल साक्षरता, आरोग्य आणि क्रीडा यामध्ये उत्तम संधी उपलब्ध होणार असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरला आहे. यामुळे त्यांचे शैक्षणिक गुणवत्ता आणि सर्वांगीण भविष्य उज्ज्वल होईल, असे विचार प्रमुख मान्यवरांनी व्यक्त केले आहे. या कार्यक्रमासाठी ऑप्टस कंपनीच्या संचालक कायले मॅडम, ब्रॉन सर, कॉन्सेंट्रिक्स इंडिया कंपनीच्या स्वाती मॅडम आणि विशाल सर, थिंक पार्क फाउंडेशनचे संस्थापक संतोष फड सर, संस्था पदाधिकारी, माजी विद्यार्थी रवींद्र पष्टे यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHAL news network.
नमस्ते मैडम, कैसे हैं आप? हेलो हेलो, नमस्ते.
फुलं टाका, फुलं टाका.
Welcome to everyone present here. Remarkable initiative by Oscars and Concentric that aims to transform education.
स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गुंजित ध्वनी मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनी मंगलम. स्वागतम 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 स्वागतम.
Kelly ma'am, we proud to her. They are present here. This frame we uh, we get from the Diksha Foundation's founder from as request give sir a frame, flower, book and to extend a formal welcome to our esteemed guest. Third sir.
Hey!
चला, जोरात टाळ्या वाजवा, त्यांना उत्साह द्या.
Thank you so much. So good morning, ladies and gentlemen, special guests, our V I P from our community, but more importantly, the most important people here, the boys and girls of this school.
सगळ्यांना नमस्कार, अ, सुप्रभात. अ, जमलेल्या सगळ्या मान्यवरांचं नमस्कार आणि सुप्रभात. त्यांचं स्वागत करत आहेत कायली मॅडम. अ, खास करून सगळ्या मुलांचं जे एवढ्या उत्साहात इकडे आले त्यांचं स्वागत करत आहेत. टाळ्या वाजवून त्यांना धन्यवाद द्या.
I am incredibly honoured to be here today, to be part of seeing the experience of the growth of this school and also being part of providing you with the tools and the resources to support your education.
अ, काली मॅडम म्हणतात की त्यांना खूप गर्व वाटतोय हे इकडे जे आपण घडवलेलं आहे, थिंक शार्प, कॉन्सेंट्रिक्स यांनी मिळून जे इकडे घडवलंय, आपण सगळ्यांनी मिळून जे घडवलंय त्याचा त्यांना खूप गर्व आहे, त्यांना आदर आहे आणि त्यांना बरं वाटतंय की एका कंपनीच्या तर्फे काय आपण देऊ शकलो ह्या इकडच्या गावातल्या लोकांना.
नमस्कार. इवलसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आमच्या तिन्ही गावच्या अ, अगदी प्रतिष्ठित व्यक्तींनी एक जुलै एकोणीसशे पंच्याऐंशीला ज्ञानदीप विद्यालय गेगाव-नांदवळ या ठिकाणी इवलसं रोप लावलं आणि त्याचा वेलू मात्र आज खूप मोठा झालेला दिसतो. परंतु त्या वेलीला जे रोपटं लावलं त्यावेळेला जे आमचे प्रतिष्ठित व्यक्ती होते म्हणजे संस्था चालक, त्यांनी अतिशय मेहनत घेतली आणि मेहनतीने सुरुवातीला त्यांनी आठवीचा वर्ग काढला. हळूहळू हळू पुढे आता पाचवी ते दहावीपर्यंत त्याचं रूपांतर झालेलं आहे. आणि जवळजवळ पस्तीस वर्षाची जी जुनी इमारत होती तर ती इमारतीचं बांधकाम जे होतं ते आता तीन वर्षापूर्वी कॉन्सेंट्रिक्स इंडिया कंपनी जी आहे तर त्या कंपनीने आम्हाला करून दिलेलं आहे. तर भव्य अशा प्रकारची इमारत बांधून दिलेली आहे. त्याच्यामध्ये इमारतीच्या जोडीला भरपूर अशा प्रकारच्या भौतिक सुविधा दिलेल्या आहेत. खेळाचं साहित्य आहे, कम्प्युटर आहे, बेंच, फॅन, टेबल वगैरे सगळंच दिलेलं आहे. मानावे तेवढे उपकार त्यांचे आम्ही मानू शकत नाही एवढे, कारण आम्ही खूप ऋणी आहोत त्यांचे. कारण आमची जी जुनी इमारत होती ती अगदी पत्र्याची होती, मध्ये मध्ये असे पाणी टपकायचं आणि अ, ज्या इमारतीमध्ये लाद्या होत्या त्यासुद्धा अतिशय मध्ये मध्ये भेगा पडलेल्या होत्या. भिंती ज्या होत्या त्या अशा पडीक झालेल्या होत्या, कधी पडतील याचं सांगता येत नाही. विंचू, साप वगैरे पण त्याच्यामध्ये असायचे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीवर आमचे सगळे शिक्षक शिक्षकेतर सगळे तोंड देत होते की कधी काय कोणता प्रसंग येईल सांगता येत नाही. परंतु या देवता जणू काही कॉन्सेंट्रिक्स, आता कॉन्सेंट्रिक इंडिया थिंकशॉप कंपनी आणि आता नवीनच हे लॅबचं उद्घाटन केलेलं आहे ते ऑप्टस कंपनी. या कंपनीने जवळजवळ आमच्या ह्या विद्यालयाचा परिसर आहे तो स्वर्ग स्वर्गीयच केलेले आहे, जणू काही स्वर्गच निर्माण केलेले. आज आम्हाला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो सगळ्यांनाच की आमचे संस्थाचालक असो त्यांचेही आम्ही या ठिकाणी खूप ऋणी आहोत, एन जी ओचे ऋणी आहोत. Thank you.